घाटकोपरमधील रुग्णालयातील कामगारांनी केले आंदोलन. घाटकोपरमधील हिंदूसभा रुग्णालय बंद होऊन तीन वर्ष उलटली. या रुग्णालयाची इमारत ही पाडण्यात आली. दोन वर्षात हे रुग्णालय पुन्हा उभे राहील आणि इथल्या कामगारांना इथे परत रोजगार देण्यात येईल असा रुग्णालयाच्या ट्रस्टींनी करार केला होता. मात्र आता तीन वर्ष उलटूनही रुग्णालय उभे राहिले नाही आणि कामगारांना क्लोजर नोटीस पाठवल्याने कामगार हवालदिल झाले आहेत. आज या कामगारांनी या रुग्णालयाच्या जागेसमोर याविरोधात निदर्शने केली. मुंबई लेबर युनियनचे कार्याध्यक्ष शंकर साळवी यांनी यावेळी कामगारांना लढ्यासाठी मार्गदर्शन केले. या रुग्णालयाच्या ट्रस्टींनी कामगारांची फसवणूक केली आहे. आम्ही पाच मार्चपर्यंत आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी त्यांना वेळ देत आहोत. त्यानंतर आंदोलन तीव्र करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया यावेळी शंकर साळवी यांनी दिली.
मुंबई लेबर युनियन सर आगे बढ़ो. धन्यवाद बंधूंनो.
दुसरी गोष्ट, या लोकांनी सगळे न सांगता यांनी.
असं पाहिलं तर आमची मागणी काही नाही आहे. आम्ही एप्रिल दोन हजार बावीसला जो करार केला आहे त्याची पूर्णपणे शंभर टक्के अंमलबजावणी व्हावी आणि नवीन हॉस्पिटल बांधून सर्व कामगारांना सलग सेवा कामावर घ्यावे, ही ज्या करारामध्ये आम्ही त्यावेळेस नमूद केलेली आहे त्याची पाठ पाठपुरावा करून सुद्धा गेल्या अडीच वर्षामध्ये मॅनेजमेंट ट्रस्टीने कोणतीही दखल घेतली नाही आहे. त्यामुळे आमची मागणी आहे तो कराराची पूर्णपणे अंमलबजावणी करा. जवळजवळ एकूण कामगार कर्मचारी हे सव्वा तीनशे आहेत आणि या सव्वा तीनशे कामगार कर्मचाऱ्यांना संपूर्ण एप्रिल दोन हजार बावीसपासून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पन्नास टक्के पगार दरमहा दिला जाईल आणि तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी नवीन हॉस्पिटल या ठिकाणी बांधून तयार होईल आणि एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून नवीन हॉस्पिटलमध्ये सर्व कामगारांना सलग सेवा कामावर घेतले जाईल, अशा तऱ्हेचा करार हा एप्रिल दोन हजार बावीसला झाल्यानंतर त्या कराराप्रमाणे आम्हाला पन्नास टक्के पगार हा मिळत राहिला, परंतु हॉस्पिटल नवीन बांधण्याची जी प्रतिक्रिया होती ती मात्र मॅनेजमेंटने वारंवार पाठपुरावा करून सुद्धा ती केली नाही. आमचा आत्ता आम्ही जाहीर केलेली आहे. हॉस्पिटलच्या कामगारांनी जवळजवळ तीस बत्तीस महिने पूर्णपणे शांतता सहयोग ठेवायचे काम केलेले आहे. आणि जे आता नवीन ट्रस्टी या ठिकाणी आलेले आहेत, जे मॅनेजमेंट आणि नवीन ट्रस्टी जे आहेत ते सगळे राजकारणी आहेत, आर एस एसचे नेते आहेत, भाजपाचे पुढारी आहेत, त्यांचं राज्य आहे केंद्रात राज्यात, आणि त्यांच्या राज्यामध्ये ते ट्रस्टीवर इथे येताना या सव्वा तीनशे कामगार कर्मचाऱ्यांची उपासमार व्हावी याच्यापेक्षा वाईट कुठला गोष्ट आहे. तर आमची मागणी आहे की त्यांनी ताबडतोब लोकांना त्यांचे अधिकार द्यावेत. आहे ना, पाच तारखेपासून आम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे. पाच तारखेपासून ट्रस्टींच्या विरोधात धरणा आंदोलन, बाकी ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या पाच तारखेपासून हे आमच्या सुरू होतील. ट्रस्टींना आमचं सांगणं आहे, आम्हाला कामगार कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या परिवारांना संपवण्याचं कारस्थान करू नका, करू नका. त्यांना संपवण्याची भूमिका जर घेतलीत तर कामगार कर्मचारी सुद्धा जीवावर उदार होऊन काही करू शकतो, अशी वेळ त्याने आमच्यावर आणू नये.